कळंब तालुक्यातील मोहा गावामध्ये सरपंच, ग्रामसेवक यांनी तसेच ठेकेदार या तिघांनी मिळून भ्रष्टाचार केल्याचा आरोप तिथल्या ग्रामस्थांनी केलेला आहे. याच भ्रष्टाचाराला वाचा वाचा फोडण्यासाठी मोहा येथील काही नागरिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसले आहेत. नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे, आपण हे जाणून घेऊया. काय प्रकार घडला आणि आपलं उपोषण कशासाठी सुरू आहे?
आपलं उपोषण हे घाण पाणी कचऱ्याच्या पाईपलाईन आहे मोहा गावातील. एक भ्रष्टाचार झालेला आहे. 39,97,865 रुपयाचा जे भ्रष्टाचार जे झालेला आहे त्याच्यावर अहवाल आलेला आहे. मी कलेक्टर साहेब तपासणी झालेली आहे. मी कलेक्टर साहेबाला एक 6 ते 7 अर्ज दाखल केलेले आहेत, पण ह्याच्यावर काही कारवाई झालेली नाही. मग आमची मागणी जी आहे, ग्रामसेवक, सरपंच आणि गुत्तेदार त्याच्यावर कठोर कारवाई करावी, एवढी मागणी आहे माझी. सरपंच, गुत्तेदार आणि ग्रामसेवक यांनी मिळून भ्रष्टाचार केलेला आहे. माझी मागणी जी आहे की कारवाई झाल्याशिवाय मी उठणार नाही इथून नाही, एवढी मागणी आहे माझी.